मैत्री अभ्यासाशी या चॅनल आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण संख्या आणि त्यांचे वर्ग यांचा अभ्यास करणार आहोत चला तर मग सुरू करूया एक, एक दोनचा वर्ग चार तीनचा वर्ग नऊ चार चा वर्ग सोळा पाचचा वर्ग पंचवीस सहाचा वर्ग छत्तीस सातचा वर्ग एकोणपन्नास आठचा वर्ग चौसष्ट नऊचा वर्ग एक्क्याऐंशी दहाचा वर्ग शंभर अकराचा वर्ग एकशे एकवीस बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद अठराचा वर्ग तीनशे चोवीस एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट वीसचा वर्ग चारशे एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस तीसचा वर्ग नऊशे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू